फॅमिलीचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रती इथून मागच्या अनंत काळापासून हे खूप मोठं योगदान राहिलेलं आहे. विशेषतः आज राज्याचे नेते इथं येत असताना ते दादांना भेटण्यासाठी पण आले आणि आम्ही राष्ट्रवादी बरोबर आहे, पण आमचं काय मत आहे ते आम्ही नुसतं गृहीत धरू नका, आम्हाला मुख्य फ्लोमध्ये घेऊन पुढं जाऊन काम करण्याची संधी उपलब्ध व्हावी अशी विशेषतः उज्ज्वलाताई शेवाळे यांची ठीक आहे, मी संघटनेमध्ये काम करत आजपर्यंत केलं आहे, पुढंही या शहराचं नेतृत्व करण्याची क्षमता शेफालीताईमध्ये आहे आणि पुढेही ते करत राहील. जसं त्यांचं मत आहे तसं माझं पण मत आहे, पण काही गोष्टींमध्ये एकालाच आपण अंतिम निर्णयापर्यंत येत असताना ठीक आहे, शेवटी माणूस असला म्हणजे थोडासा आनंद होणे, रुसणे, रागवणे, नाराज होणे हे माणसाचे स्वभाव आहे. मनासारखं नाही झालं तर नाराज माणूस होऊ शकतो, पण नाराजी झाल्यानंतर तरीसुद्धा कुटुंब सोडणे नाही, पक्षाची बांधिलकी स्वीकारणे आणि त्यातून पुढे जाणे, याच्यात त्यांचा मोठेपणा हा कायमस्वरूपी हा लक्षात या पक्षाच्या माध्यमातून ठेवण्यासारखा आहे. मी पर्सनली अजितदादांनी त्यांची पण चर्चा करून दिली आणि दादांनी सांगितलं की निवडणूक झाल्यानंतर बसून आपल्याला काय त्यातून मार्ग काढून एक चांगल्या ठिकाणी आमच्या शेफालीताईला कुठं बसवता येईल ते अजितदादा पवार साहेब आणि मी स्वतः वैयक्तिक लक्ष घालून ते करण्याचं मी काम करेल. आज ते मोठ्या मनाने त्यांच्या कुटुंबाने, त्यांचे सर्व सहकारी, सर्व महिला संघटन सहभागी झालात आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पताका पुन्हा एकदा या जुन्नर शहरामध्ये डौलाने फडकेल असा जो त्यांनी चंग बांधलाय त्याबद्दल मी त्यांचं, त्यांच्या कुटुंबाचं, शेफालीताईचं मी मनपूर्वक आभार मानतो. आणि ही जे काय निवडणुकीच्या दरम्यान जे काय गोष्टी घडल्या असतील किंवा त्यातून मार्ग काढत असले, समज गैरसमज किंवा काही गोष्टी झाल्या असतील, पण शेवाळे कुटुंब या जुन्नर तालुक्यामध्ये एक चांगल्या पद्धतीने पुढे जाईल याच्यासाठी पक्षाच्या वतीने आम्ही सगळेजण कटिबद्ध आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो.
शेवाळेताई, जुन्नरकर जनतेला काय आवाहन कराल तुम्ही? आता तुमची नाराजी दूर झालेली आहे.
मी मी जुन्नरच्या जनतेला हेच आवाहन करेन की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा माझ्या कुटुंबाचा एक भाग आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जेवढे उमेदवार उभे आहेत त्या सर्व उमेदवारांना आपण बहुमताने निवडून द्याल, हीच माझी सदिच्छा.
शेफालीताई, तुम्ही काय आवाहन कराल?
माझं फक्त एवढंच आव्हान आहे सगळ्यांना की राष्ट्रवादी हा जिंकून येणारच आहे आणि आम्ही त्यांच्या सोबत आहेत, काही आमची नाराजी नाहीये. सगळ्यांना फक्त पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
जवळचे आहोत.
आम्ही किती वेळेस भेटतो?
दादा
आपले संबंध पण जुने आहेत.
ताई प्रचारामध्ये सहभागी झाल्यात, त्यांच्या सुनबाई पण प्रचारामध्ये सहभागी झाल्यात, तुमच्या काय भावना?
मला फार आनंद झाला की त्या माझ्या प्रचारात आल्या आणि त्या माझ्या समवेत आल्या आणि त्यांची सून तर माझी फार छान फ्रेंड आहे, त्यात काही प्रश्नच नाही आहे. आणि त्या मी त्यांना हेच सांगू इच्छिते की तुमचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन माझ्या समवेत नेहमी तसंच असू द्या, हेच सांगा.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.